दौंड या ठिकाणी पंडिता रमाबाई मुक्ती मिशन ही मिशनरी संस्था कार्यरत असून या संस्थेतील आश्रित मुलींवर अत्याचार करणारा दुसरा तिसरा कोणी नसून संस्थेतील अकाउंटंट या पदावर कार्यरत भास्कर निरगुट्टी हा कर्मचारी होता. मागील घटनेची चर्चा व चौकशीचे आदेश राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिले असतानाच हा नीच व अघोरी प्रकार पुन्हा एकदा घडला.
औचित्याचा मुद्दा अनुक्रमांक नऊ. रमाबाई मुक्ती मिशन, केडगाव, तालुका दौंड, पुणे येथे अनुसूचित जातीच्या खाटीक समाजातील दोन अल्पवयीन हिंदू मुलींना दौंड येथे परदेशी निधीद्वारे समर्पित पंडिता रमाबाई मुक्ती मिशन या ख्रिश्चन संस्थेत सामील होण्यास सक्ती केल्याची अत्यंत गंभीर बाब निदर्शनास आली आहे. संबंधित मुलीच्या मुलींच्या आईचा कोविडमुळे मृत्यू झाल्यामुळे मुलीच्या मावशीने सदर मुलींना रमाबाई मुक्ती मिशनमध्ये सामील होण्यासाठी संध्या वासवे नामक महिलेच्या प्रभावाखाली भाग पाडले भाग पडल्या. धर्मांतरण धर्मांतर करण्यासाठी मुलींच्या पालकांना मोठे आर्थिक आमिष दाखवले. मुलींना मिशनच्या वसतिगृहात गैरवर्तनाला सामोरे जावे लागत असल्याची बाब निदर्शनास आली. त्यांच्यावर शारीरिक मानसिक अत्याचार केले जात असल्याची बाब निदर्शनास आली. परदेशी नागरिक आल्यावर फाटके कपडे आणि वेडेवाकडे केस कापून त्यांच्यासोबत फोटो काढण्यास भाग पाडले. विद्यार्थिनींना हिंदू देवतांची पूजा करून न देणे याबाबत भारतीय मानवाधिकार परिषदेने अभ्यास करून तयार केलेला अहवाल पोलिसांना सुपूर्द केला. पुणे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर दोनशे एकोणपन्नास दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुन्हाही दाखल करण्यात आला. सदर तपासामध्ये पोलिसांनी हलगर्जीपणा केल्याने केल्याचे निदर्शनास आले. स्थानिक पोलीस प्रशासन व सी डब्ल्यू सी चे अधिकारी या सर्वांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणात धर्मांतर सारखे प्रकार होत आहेत. त्यामध्ये सदर संस्थेवर प्रशासक बसवण्याबाबत अनेक सामाजिक संघटना, लोकप्रतिनिधी यांनी शासनाला पत्रव्यवहारही केला, परंतु सदर गंभीर बाबीकडे अद्यापही गांभीर्याने न पाहिल्यामुळे पालकांमध्ये पसरलेला तीव्र असंतोष आहे. याबाबत माननीय गृह विभाग यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात यावी व त्याची चौकशी अहवाल शासनाला तात्काळ सादर करावा अशी मी मागणी करते.
सन्माननीय सदस्य उमाताई खापरे यांनी जी गंभीर बाब निदर्शनास आणली आहे, एका वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या अंतर्गत या ठिकाणी याची चौकशी दिली जाईल आणि त्या संदर्भातले जे काही चौकशीतनं फॅक्ट्स बाहेर येतील त्यानुसार सगळी कडक कारवाई केली जाईल.
सदरहू संस्थेच्या अनियमिततांच्या संदर्भात जर काही तक्रारी प्राप्त झाल्या असतील, विहित पद्धतीनं त्या तक्रारींवर चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल.
अजून काही आम्हाला चेंजेस करायचं पाहिजे, आम्ही ते चेंज करू. आणि स्ट्रिक्ट कंडिशन म्हणजे जे जे आमचे स्टाफ आहे आणि कोणताही आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, काही आहे, त्यांना आम्ही कडक निय नियमावली आम्ही ला लावणार आहे त्यांना. Thank you.
कडक नियम हां, म्हणजे आता जी बातम्या चालल्या एकतर्फी की तो इथं गुन्हेगाराला पाठीशी घातलं जातं, तसं आपल्या इथं प्रत्यक्षात होत नाही.
नाही, आमचं आमचं सर्व प्रत्येक
कारण आता तुम हां तुमच्या म्हणण्यानुसार आता तुम्ही आरोपीला प्रत्यक्ष हँडओव्हर केलेला आहे.
केलं आहे.
मग तो आरोपी किती वर्षापासून इथं कामाला होता?
नाही, इथे अकरा वर्षापर्यंत होता, अकाउंट्स मॅनेजर म्हणून होता अकरा वर्ष.
हां, तुम्हाला ही घटना कळली कधी?
आम्हाला ते घटना पाच तारखेला कळली.
पाच तारखेला कळली. आणि नंतर तुम्ही त्याला हँडओव्हर कधी केलं?
नाही, हँडओव्हर म्हणजे दहा तारखेला आम्ही त्याला पोलीस कंप्लेंट केलं. आम्ही
हां, दहा तारखेला. म्हणजे म्हणजे दोन तीन दिवस तुम्ही तुमची इंटरनल चौकशी सगळी केली, कमिटीची तुम्ही बॉडी कोऑर्डिनेटर सगळे बसून तुम्ही चर्चा करून नंतर तुम्ही निर्णय घेतला आणि त्या पोलीस कंप्लेंट तुम्ही स्वतः केली आणि त्यानंतर त्याला पोलिसाच्या हँडओव्हर तुम्ही केलेला आहे.
चौकशी सर्व करून सर्व हँडओव्हर
सध्या तो इथं आता नाहीये, पोलिसाच्या ताब्यात आहे
नाही, पोलिसाच्या ताब्यात आहे.
सध्या पोलीस. म्हणजे जी बातमी छापली जाते सध्या की तो फरार झाला फरार झाला, फरार नाहीये, तो पोलिसाच्या ताब्यात आहे.
नाही, फरार नाही झाला, ते पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांनी चांगलं कोऑर्डिनेट केलं, सर्व बरोबर केलं, व्यवस्थितप्रमाणे त्यांनी आम्हाला गाईड केलं, याच्यासाठी पण धन्यवाद.
सध्या संबंधित व्यक्ती भास्कर निरगुट्टी यास नोकरीवरून काढून टाकण्यात आले आहे व पोलिसांच्या ताब्यात आहे. महाराष्ट्र माझासाठी संजय मिश्रा, दौंड.